आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मी बबिता दत्तात्रय क्षीरसागर, पुण्याहून बोलते. मी पहिलं रेकी दोन हजार चोवीसला तीन सेशन केले, मग मध्ये स्टॉप झालता माझा. मग आता मध्ये मे महिन्यात नातू आलता, मग मी मॅडमना फोन केला तर मॅडम म्हणल्या मग नाताला रेकी द्यायला शिकवायचं, तर त्यांचा काय आता मेळ बसला नाही, पण म्हणल्या तुम्हीच बसा, तुम्ही आता ग्रँड मास्टरचं चालू झालं.
हा.
तर मग त्या एका शब्दावर मग मी म्हणलं हो बसते म्हणले, मीच बसले. मग मग पहिले भरले पैसे, पुन्हा थोडं पैसे जमा होतेत का नाही पुढच्या सेशनचं म्हणलं, असं मला टेन्शन यायला लागलं. पण त्यांनी रेकीने तर मला असं खूप असं पॉझिटिव्ह झालं, आधी झालं गेल्या वर्षीपासून मी मेडिटेशन चालूच होतं माझं. मेडिटेशन चालू असल्यावर मग माझं माझी मी बीपीची गोळी मी खातच नाही, सोडूनच दिली, मला काय त्रास होत नाही. आणि मणक्याचा पण असं त्रास होता मला, असं पट्टा लावायचा, जरा जड काय उचललं का असं पट्टा लावा लागायचा, ते पट्टा बी लावा लागत नाही. मग आता ग्रँड मास्टरमध्ये आल्यावर मला तर आता एवढी कामं लागली की सहजासहजी आता ग्रँड मास्टरची फी मी भरली, आता थोडं एकच ह्याचं राहिले माझं. आता मी तर मॅडमला फोन केला होता, म्हणलं मला काय आता मी मध्ये स्टॉप करते, पुढची फी भरणं होतं का नाही माहीत नाही म्हणलं. मग मॅडम म्हणल्या नाही तुम्ही चालू ठेवा. तेवढ्या एका शब्दावर मी हो म्हणलं, बरोबर कामं बी लागली, कामं बी सहजासहजी होतात. अशी मला दुपारी असं झोपायला लागायचं पहिलं, असं झोप एक काढल्याशिवाय दुसरं कामाला हात लागायचं नाही असं माझं होतं. मग आता सकाळी आठला गेली कामाला, मी पाच वाजता येते, पण असं फ्रेश असते मी, असं काय थकवा जाणवत नाही काय नाही. आणि पैसे येते तरी की ब्रह्मांडाने दिली, मंजुश्री मॅडमची कृपा, स्वामीची कृपा, असं त्यामुळं माझं. आणि घरात बी सारखी अशी कटकट व्हायची, पोरगा काय तर बोलायचा, मी काय तर बोलायची दोन शब्द, नवरा माझा काय तर बोलायचा. पण ते नवऱ्यापासून मी गुपचूप चालू केली, पण रेकी त्यांना नव्हतं पटत, गपचूप गपचूप तिकडे आड जाऊन बसायची स्टेशनला कुठेतरी. मग आता आता त्यांच्या समोर बसती, ते उलट म्हणतात आज काय नाही का तुझं सेशन, आता त्यांचीच परमिशन आहे. आणि त्यांना बी असं जरा काय वाटलं मग आता सोडायला मला चला म्हणलं सकाळी, नाही मला आज कसं तरी होतंय, मग थकवा आलाय. मी त्यांना असे हिल केलं की चल उठ मी येतो सोडायला म्हणते, असं त्यांना पण फरक वाटतंय. आणि मुलाला बी रोज मी ऊर्जा देते, त्याला हार्टचा त्रास आहे, पण त्याचा बी जरा चेहरा टवटवी बघितला का आणि समाधान वाटतं. आणि पोरींचं बी टेन्शन असंच, पोरींचं चांगलं आहे सगळ्यांचं, पण असं आई म्हणून असं सारखं असं काळजी वाटायची. पण आता टेन्शन तर अजिबात कुणाचंच नाही येत, फक्त मला मेडिटेशन केलं समाधान वाटतं दिवसभर, काम केलं तर असं कंटाळा येत नाही. खूप खूप असं घरात पण असं काहीच नाही आता कटकटी, एकदम शांत चाललंय आता. खूप तुमचे खूप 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 तुमचा आभार आहे.
खूप सुंदर.
मग अं, आता तो पण बदलला. असं पहिलं काय सांगत नव्हता घरात, तर बाहेरचं आता बिझनेस, त्याचे दोन बिझनेस झाले हॉटेलचं, मग ते काय बसले नाहीत. आता कपड्याचं चालू केलंय, ते काय सांगत नसतात. पण असं घरात आता सगळ्यांना मिळून बसतो, बोलतो, असं फरक जाणवतो लय खूप त्याच्यात पण आता सगळ्यांच्यातच. आता माझे मिस्टर बी आता चांगले बोलतात घरात, ते जास्त बोलत नव्हते, त्यांच्या त्यांच्यातच नादात असायचे. मग मला असं युट्यूबवर बघत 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 मला तुमचा व्हिडिओ आला, मग असं वाटलं चला आपण रेकी तर बघू काय आहे. त्याच्यामुळे मी तुमच्या ह्याच्यामुळे मी ब्रह्मांडाची ऊर्जा म्हणल्यावर मग मग असं तुमचं असं मला लय आवडलं तुमचं ते शब्द, मग रेकीत मी आलते तसं म्हणून. आणि स- विरोध आलते सगळ्याचे, पण आता सगळे आता मस्त खुश आहेत, छान आहेत आता सगळे. म्हणजे सगळ्यांचं समाधान झाले म्हणे असं वाटतं मला सगळ्यांच्या मनाचं. असं घरात आनंदी आनंद आहे आता सगळा. छान झाले मस्त.
खूप छान.
तुमची कृपा लय आहे. तुमच्या शब्दामुळे मी असं मध्ये मी स्टॉपच ठेवणार होते, म्हणलं माझ्याकडे पैसा नाही आता. पैसे म्हणजे मी एकटी करायचं माझं सव सवय आहे ना, म्हणजे घरात आहेच नवऱ्याकडं, पण ते मी जास्त त्यांच्याकडनं घ्यायची सवयच नाही. मी करणं मीच करत आलेली आणि आता मी मी मनाचं बी सोडून दिलंय. आता नुसतं आपलं करत राहत असते. मा- माझ्या तोंडात सारखं यायचं मी करते, ते पण नाही आता आलं.
हा.
माफ कर माफ करते सेशन करते, ग्रँड मास्टरचं सेशन रोज असतंय, त्याच्यामुळं असं थकवा जाणवत नाही, भारी वाटतं मग, आनंदी आनंद आहे सगळा.
एक आदर्श जर घ्यायचा तर बबिता ताई यांच्या कुटुंबाकडून घ्यावा. काय अ, अशी काही खूप मोठी परिस्थिती नाही, ज- काही अ, जबाबदाऱ्या खूप मोठ्या, हो ना बबिता ताई?
हम्म. हो.
आणि
पोरी बी असं हाल शिकल्या, पोरींचं शिक्षण चांगलं झालं, चांगल्या घरी आहेत त्या, पण असं खूप गरीब होती आमची. जे पोरींना पहिली कपडे घालायला नसायचे, पण पोरींचे पण चांगले शिक्षण झाले, चांगल्या घरी आहेत. आता मुलाचं एवढं चांग सगळं चांगलं करायसाठी माझा जीव हे होतो.
यांच्या सर्व मुली नोकरीवर आहेत.
हं?
एक मुलगी, एक मुलगी,
हो. जीएसटी ऑफिसला एम पी एस सी मधून झाले.
दुसरी,
एक एस एस टी कंडक्टर आहेत.
तिसरी,
पार्लर झालंय तिचं, पार्लरचं जॉब करून पैसे साठवून लग्न केलं सगळ्यांनी.
चौथी,
तीनच आहेत आणि हा चौथा मुलगा.
<laughs> चौथा मुलगा आहे.
हम्म, तिघींच्या पाठीवर आहे तो. मग ते तो बी आजारी असायचा, हृदयातला होल होतं, मग ऑपरेशन झालेलं, मग असं सारखी त्याची काळजी असायची.
येस, खूप छान.
पण असं मला आता काळजी आता अजिबात वाटत नाही कोणाची, ब्रह्मांड आहे असं वाटतं. आणि ते त्याच्या चेहऱ्यावर ते समाधान बघून आणि भारी वाटतं, आणि ऊर्जा दिसते तसं असं भारी वाटतं त्याचं मग चेहरा पण.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हम्म.
खूप छान.
Thank you, thank you.
किती मेडिटेशन करता तुम्ही बबिता ताई?
मी सकाळचं एक करते. एक दिवशी तर असं ऑफच झालं, ते लागलंच नव्हतं. मग असं वाटलं लागलं नाही लागलं नाही, असं मला चेन पडत नाही. एक दिवशी नाही केलं का मेडिटेशन सेशन नाही झालं ना, मग माझ्या मिस्टरांना म्हणलं मला ते रेकिंग ग्रँड निकालचा फोटो आणायचा मला करून, म्हणलं मला ते, पण ते असं विरोध येणारे आण म्हणले तो. मला भारी वाटलं, म्हणले कशालाच नाही म्हणत नाहीत म्हणले आता हे. मग चालू केलं मुलाने ॲप. मग सकाळी ग्रँड मास्टरचे करते, तुमच्या संगे करते, संध्याकाळी आज्ञाचक्राचं ते करते. आज्ञाचक्राचं मेडिटेशन करताना असं मी कुंचनची सेवा करते तसं आठ लक्ष्मीचं असे रंगीत रंगीत साडी घातलेल्या असं हे आलते, देवी आलत्या आज्ञाचक्राचं हे करताना. असे खूप अनुभव आहेत, छान छान अनुभव आहेत मस्त.
मस्त, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. स्वाती काय विचारता बबिता ताईला?
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते ताई.
खरंच आपल्याकडे बघून खूप प्रसन्न वाटलं. खूप छान स्ट्रगल करून तुम्ही आपली अ, मुलं छान अ, चांगली शिकवलीत.
हा.
मुली चांगल्या आता पदावर आहेत. आणि मग अ, मला एवढंच विचारायचं आहे की मग आता तुमचा फायनान्शियल आता कसं आहे ग्रँड मास्टरला आल्यापासून?
ग्रँड मास्टरला आल्यापासून खूप छान आहे माझं असं पैसे पैसे आर्थिक दृष्टी बी चांगला आहे, समृद्धी चांगली आहे, असं घरात समाधान आहे, असं त्यामुळं छान वाटतंय आता ग्रँड मास्टरला आल्यापासून. आणि
खूप छान, खूप छान. Thank you, thank you.
खूप सुंदर.
Thank you.
आ, म्हणजे ना तेव्हा अगोदर आजारी होतो, आता कामं होत नाहीत, आता उलट कामं वाढले आहेत, पण तरी अधिक टवटवीत आहेत. हो ना?
हो हो.
मग बबिता ताई, आता तो प्रश्न आपला नेहमीचा, किती वर्षांनी रिव्हर्स जर्नी झाली आहे?
वीस वर्षांनी, वीस वर्षाच्या मागे गेले तेव्हा असं काम करत होते मी.
वीस वर्षापूर्वी तुम्ही असं काम करायच्या एवढं?
हो, घरातलं बाहेरचं सगळं. छान वाटतंय.
मग ना सगळेजण म्हणतात की मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट किंवा मॅडम, बापरे त्या काय मोठे मोठे लोक, सुशिक्षितच लोक किंवा मग पैशावालेच लोक रेकी शिकू शकतात, ग्रँड मास्टर शिकू शकतात. खरं आहे का हे?
नाही नाही नाही, देव आपल्याला भरभरून देतो की आपलं मोठ्यांचं हे काय करताच येत नाही, आपल्याला बरोबर मोठ्याच्या ठिकाणी नेऊन ठेवतो, असं ऊर्जा आहे.
बरोबर.
येस.
हम्म.
आणि सेशनमध्ये असताना मी पुन्हा विचारेल की आता हे तर काही लोक बापरे टीचर होते, कोणी मुख्याध्यापक होते आपल्यामध्ये, अ, कोणी वेगळ्या हुद्द्यावरचे होते आणि एक आपण अ, आपल्या त्या ताई झाल्या, आपण झालो, एक सर्वसामान्य होतो. बरोबर आहे ना?
हो.
हा, तर या यांना शिकवताना आणि आपल्याला आपल्याला सोबत घेताना असं वाटलं का कुठं की बाबा काही तफावत होते आहे, काही बदल वाटते आहे किंवा बाबा आपल्याकडे दुर्लक्ष वगैरे असं काही वाटलं?
नाही नाही. काही नाही. उलट मी बोलत नसेल तर मला बोलायला तुम्ही हे द्यायचं, बोला बबिताबाई बोला. मग मला असं बोलायला यायचं. मी जास्त चार माणसात बोलत नव्हते कधी, पण तुम्ही असं स्फूर्ती द्यायचे मला, बोला म्हणलं का मग बोलायचे मी आणि मधून मधून. आणि सगळ्या आता मला माझ्या मनात काय असेल ते बरोबर मा-, माझंच सेशन आहे असं, अरे मलाच पाहिजे होतं हे सकाळचं मेडिटेशन, माझ्याच मनातलं झालं असं मला खूप वेळा झालेलं आहे ते. मुलगा म्हणला असं एक दिवशी, आई तू लय काम करती, माझं जरा आणि बसत नाही बिझनेस हे ते. मग बरोबर ते पूर्वजांचं ते मेडिटेशन होतं ते बरोबर त्या दिवशी झालं. मला पोराचं टेन्शन आलं पण ते मेडिटेशन झालं, अरे आपल्यासाठीच होतं असं वाटतं मला.
नक्कीच.
हो.
आहे ना? हा. आता आपण उद्या आपण सोमवारी बिझनेस हिलिंग करूया तुमच्या पोराची. ओके, त्याचा बिझनेस पण लावून देऊया छान.
हा.
हा.
हा, आमचा एवढा दिवस बोलत नव्हता कधी. सकाळी मला म्हणतो आई माझे एक लाख रुपये यायचे आहेत बिझनेसचे. मी त्याला सकाळी म्हणलं अरे तू रेकी तू शिक ना म्हणलं, सहाशे झाले म्हणलं चालू ते हे. तर म्हणला मग त्याला आणि मन हे वाटत नाही मला, मला बघतोय तर मी म्हणलं मी बघ कसे हे झाले, माझ्यात किती बदल झाला, तुला नाही वाटत? पण नाही माझं जरा एक लाख रुपये अडकलेत ते जरा बघ झालं तर
मग
असं म्हणतोय. मी म्हणलं ते तर होणार, तो बी होणारच आहे म्हणलं, ते तर होणार, ब्रह्मांड देणार, पण तू शिकव असं माझी इच्छा आहे म्हणलं त्याला.
ते आले की मग शिकतो तो.
तर बघू म्हणलं मग, नाही होय म्हण म्हणत नाही आता, पण जरा आलाय त्याच्यावर.
नक्कीच.
हा.
उषाताई विचारताच काय? हा, उषाताईला काहीतरी विचारायचंच आहे तुम्हाला.
हा.
आत्मा नमस्ते बबिता ताई, आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते ताई.
तुम्ही रेकीत आल्यावर तुमच्यात एवढा बदल झाला, सगळ्या घरातले आर्थिक प्रश्न वगैरे सुटले, तुमचे शारीरिक प्रश्न सुटले. हे सगळं बघून तुमच्या अ, तिन्ही मुलींना काय वाटतं तुमच्याबद्दल, म्हणजे या सगळ्या परिस्थितीबद्दल?
हो. हा, तिन्ही मुलींना बी समाधान वाटतंय. बारकी मुलीला तर इकडे यायची परवानगी देत नव्हती, पण आता तिच्या न- मिस्टरांनी बी इकडे यायची माहेरला परवानगी दिली, ते पण झालं. आणि ते पण राहिलं होतं सांगायचं मॅडमला ते. म्हणजे जावाई माझी पाठवतच नव्हती लेकीला, बारक्या म- मुलीला इकडं. म्हणजे रेकीच्या ह्याच्यामुळं ऊर्जेमुळं आता ती आता पंधरा ऑगस्टला इकडे येणार आहे म्हणली, येते म्हणली आई मी तुला भेटायला आता म्हणली. हे सगळं सुट सुटतेच प्रश्न तिथनं.
येस, खरंच आहे.
हा, मुलींना बी आनंद आहे सगळा.
नक्की. सगळं छान. हम्म.
खूप मस्त, खूप मस्त. म्हणजे लव्ह बॉन्डिंग, सगळ्यांचे मन एकमेकांबद्दल चांगले होणं, कारण आपण चांगले व्हायब्रेशन पाठवतो, आपण प्युअर होतो. बघा बरं, कुटुंबामध्ये एक एक व्यक्ती रेकी हिलर, एक व्यक्ती ग्रँडमास्टर झाली, पण सगळीकडे आनंद पसरवते.
सगळीकडे आनंद, कुटुंबाला आनंद, बाहेर सगळीकडं. आणि काम आता
तुमचं शिक्षण किती झालं बबिता ताई?
माझं सातवीच झालंय शिक्षण.
म्हणजे तुम्हाला वाचता वगैरे येतं का ऍपचं, म्हणजे प्र- अं, हे आलेले नोटिफिकेशन वाचता येतात का ऍपचे, असं म्हणायचं.
सोनाला विचारते जरा, इंग्लिश इंग्लिशमध्ये काय असलं का तिला विचारून घेते मी. आणि सातवी झाले माझं शिक्षण.
हा, म्हणजे मराठी येतं तुम्हाला वाचता.
हम्म, मराठी येतो.
समजतं, ऍप समजतं तेवढं. नाही समजलं तरी आपण समजून सांगतो ना उषा, ते अशा काय करता?
हम्म.
नाही नाही, आपण नसल्यावर घरी एकट्या काय मेडिटेशन करायचं म्हणल्यावर हे कसलं हे कसलं असं म्हणजे लक्षात यायला पाहिजे ना. वाचता आलं तरच लक्षात येईल ना ते. म्हणून विचारलं. आता ते एवढं मेडिटेशन करतात दिवसभर म्हटल्यावर नाही का, दोन तीन मेडिटेशन होतात म्हणजे, म्हणून विचारलं मी त्यांना.
आणि
समजतेच. हा, आहे ना?
आणि कामावर पण असं बॉन्डिंग झालं की एखादं मग आता सोडायचं आहे मला काम म्हणलं ना, नका सोडू, आता तुमची सवय झाली आहे, तुम्ही आला का बरं वाटतं आम्हाला, असं म्हणू लागलेत मॅडम.
नाही.
तुम तुम्ही आला का असं आम्हाला जरा काहीतरी भारीच वाटतं म्हणते, असं म्हणलं सोडूच देत नाही कोण काम. म्हणलं चला बघू आपण करू ते तर करू, असं चाललंय माझं. म्हणजे कामावर पण असं बॉन्डिंग झालंय सगळं, मस्त वाटतंय त्यांना पण मी गेले का छान बोलतात ते. मी आधी पहिलं कामावर सुद्धा कुणाला बोलत नव्हती जास्त, काम एक काम, पण आता तिथेही बोलते, ते पण मला छान म्हणतात, छान वाटतं म्हणते तुम्ही आला का म्हणतात.
मस्त. आपली एनर्जी एनर्जी चेंज होते हे लक्षात येते ना सगळ्यांच्या. आपली ऊर्जा चेंज झाली आहे म्हणून इतरांच्या अ, स- म्हणजे लोक जेव्हा आपल्या सानिध्यात येतात ना तेव्हा लोकांना छान वाटायला लागतं.
हम्म.
असं होतं. खूप मस्त. आनंदी आनंद सर्वीकडे. बघ आता मी तुम्हाला वेगळाच प्रश्न विचारते उषाताई, बबिताताई. ओके बबिताताई, उषाताईंनी त्या दिवशी एक आपण त्यांना एक चॅलेंज दिलेलं आहे की एका वर्षामध्ये त्यांना त्यांच्याकडे ग- त्यांचा बिझनेस कुठपर्यंत न्यायचा आहे, हो ना?
हम्म. हा, हा.
तुम्हाला काय वाटते, उषाताई ते करू शकतील?
हो, करू शकतील ना, वर्षभरात चांगलं बसणार बिझनेस त्यांचा. आता माझं दोन महिन्यात एवढं माझं हे वाढले तर त्यांचं का नाही होणार? त्यांचा पण छान होईल होणार बिझनेस.
धन्यवाद.
नक्कीच. प्रत्येकाचा एक वेगळा बिझनेस आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येकाचं वेगळं इन्कम आहे ना?
हम्म. हो.
हे ब्रह्मांड आपल्याला खूप भरभरून देत असतं. आपल्याला फक्त घेण्याची तयारी ठेवावी लागते. आपण असं म्हणत असतो, नका करू फीचं टेन्शन, नका घेऊ कोणीच फीचं टेन्शन, माहिती आहे मला ते ब्रह्मांड तुमच्या पारड्यामध्ये ते ते देत असतं. हो की नाही?
हो ते
आता मलाही काही नियम आहेत ना, मला मी यापेक्षा कमी रुपयात नाही शिकू शकत, समजून घ्या. खरं आहे की नाही? जर तुम्ही बाहेर मार्केटमध्ये गेलात तर हे काय आहे ना, हे जो शिकतो, जो ग्रँडमास्टर होतो त्याला समजते.
बरोबर ना?
नाही, पण आपल्याला ब्रह्मांड एवढं देतं तर आपल्याला काय हरकत आहे द्यायला ते, एवढं मला वाटतं. आपल्याला भरभरून देतो चौकोंड सगळीकडनं, मग असं काय नाही वाटत.
हे जर शिक्षण घ्यायला गेलो तर तर याची किंमत ना पैशांमध्ये होत आणि त्याबद्दल न बोललेलं बरं. किती रुपयाचं होईल हे पण आता लाईव्ह रेकॉर्डिंग सेशन आहे, त्यामध्ये आपण न बोललेलंच बरं, हो की नाही? तर अ, त्यामुळे मलाही काही नियम आहेत, त्यामुळे तेवढं ते घ्यावंच लागते. जेवढं शून्यात शून्य मला घेता येईल तेवढं मी त्या पद्धतीनं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. त्या ब्रह्मांडाची कृपा आहे. आणि का हे एवढ्या सगळ्या याच्यामध्ये होते, का मी ऍडजस्ट करू शकते, तर माझंही कोणीतरी कधीतरी त्यावेळेस ऍडजस्टमेंट केली आहे आणि म्हणून मी कुठेतरी एक पहिलं पाऊल टाकू शकली होती. मी पहिलं पाऊल टाकलं आणि मी मग पुढे झेप घेत गेली, घेत गेली. मी ज्या परिस्थितीतून निघाली त्या परिस्थितीमध्ये मला कोणालाच बघावाच वाटत नाही आता. आता असं वाटतं की नाही, आपण सगळेजण छान पुढे जाऊया. <chuckles>
नाही, तुम्ही तुम्ही शब्द टाकला होईल म्हटलं का होतच आहे ते, शंभर टक्के होते आणि सगळ्यांच्या बरोबर होते.
मग मग मी त्या ब्रह्मांडाची लाडकी लेक आहे.
हा.
<laughs>
आणि रविवारचं पण आधी हे चालू करायच्या आधी मी सेशन बसले ना, असं मला असं ऊर्जा आली ना वाटायचं, काहीतरी दुखत असलं तरी दुखाचं हो- बंद व्हायचं, पाय बी दुखत असलं.
रविवारच्या सेशन मध्ये. हा. <laughs>
खूप खूप ऊर्जा आहे, छान आहे.
खूप सुंदर, खूप छान.
म्हणून.
असंच युनिव्हर्स आपल्याला देत राहतं. या ब्रह्मांडाचे आपण सगळे लाडके लेकर आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंय, प्रत्येकाने असं समजा मीच सगळ्यात लाडकी आहे. मला तर असंच वाटते. आणि तुम्ही पण हाच विचार करायचा की मीच सगळ्यात लाडकी आहे. मी जे मागणार ते मला वरून मिळत जाणार.
हो
फक्त मला काय करायचं आहे तर मला त्यावर पावलं उचलायची आहेत.
हो हो
आहे की नाही? हा, पुढचं पाऊल टाकायचं आहे, पुढचं पाऊल टाकायचं आहे. मी जसं पाऊल टाकणे टाकेल तसं तसं मला अधिक भरभरून मिळणार. आपली झोळी मोठी ठेवायची आहे. मला माझ्या क्षमतांचा विकास करायचा आहे. ते घेण्याची पॉवर वाढवायची आहे. पैशांची नाही अडचण राहत ना, रिलेशन मध्ये प्रॉब्लेम राहत. फक्त डोळे बंद करून बसावं लागतं.
हो.
आहे ना? हा.
हो. खूप खूप धन्यवाद.
किती सुंदर बबिता ताई, खूप सुंदर. तुम्हाला तर खरं म्हणजे ऐकतच राहावंसं वाटून राहिलं, हो की नाही? <laughs>
तुमचे धन्यवाद, तुमचे धन्यवाद खूप खूप.
तुम्ही संधी दिली, तुम्ही माझ्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि जसं जसं सांगितलं तसं तसं पुढे गेलात. अं, खरं तर बऱ्याच वेळा क्षीरसागर साहेब आजूबाजूला असतील म्हणून बबिता ताईला शेअरिंग पण करता नाही आलं, हो ना? पण बबिता ताईंनी ग्रहण केलं.
हो हो, आता गावाला गेलेत आता आणि ते आता आडवं येत नाहीत काय, असं काय नाही त्यांचं आता.
<laughs> अगोदर सगळ्यात मोठा प्रश्न हाच होता की मॅम मला ते सेशनला बसू नाही देतील. तिथून झालेली सुरुवात आहे.
हो
सोपी नसतं ताई, तुम्ही जिथून गेला ना खरंच सोपी नसतं. जो जातो त्याला बरोबर समजते की मी किती स्ट्रगल करून आलो आहे, हो ना? <laughs> खूप सुंदर.
हो.
Thank you. हं, मनापासून.
हो,
काहीतरी स्वातीच्या मनात येत आहे, काहीतरी म्हणायचं, पण स्वाती थांबत आहेत.
धन्यवाद.
हा, बोला स्वाती.
आत्मा नमस्ते. अ, सुरुवातीला बबिताताई आपल्या ग्रँडमास्टरला आल्या तेव्हा खूप शांत असायच्या. अ, पण आता त्यांची ही रिव्हर्स जर्नी पाहून खूप आनंद होतोय. खूप छान भावना व्यक्त केल्या आणि खूप मोकळेपणानं बोलल्या. खूप खूप चेंज वाटला. खूप छान वाटलं. खूप सुंदर.
Thank you.
खरंच अंतर्मनापासून ना असं असं जे अ, बदल होतो ना, तेव्हा मनाला ना ख- फार असं ते अ, <laughs> खूप खूप वेगळं आणि खूपच छान वाटतं की बस त्या दुःखांमधून, त्या वेदनांमधून बाहेर निघून जेव्हा तो समाधानाचा एक अ, शब्द येतो ना, हे ना, ही मुलाखत म्हणजे काय असते ना, खरंच तुम्ही तुम्हाला एक स्वतःला समजणं की मी कुठं आली आहे.
धन्यवाद. मोकळं.
हं? आहे की नाही? आणि बसा, असेच असेच राहा, <laughs> छान राहा.
हो.
आत्मा नमस्ते.
धन्यवाद. नमस्ते.